मोरया. घाबरला याची छाती नुसती धड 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 धड. पडली एक पडली. आरे वारे बीच कसा आहे तुम्ही बघूया. खतरनाक ना जन्नत. हो, दर्शनासाठी लाईनीला लागलेलो आहोत आम्ही, कारण गर्दी एवढी आहे की सकाळ दर्शन मिळेल नाही मिळेल सांगू शकत नाही. त्यामुळे आता आपण दर्शनासाठी चाललेलो आहोत आणि खूप गर्दी आहे, खूप म्हणजे किती तास लागतील उद्या दर्शनासाठी, त्यामुळे आताच दर्शन घेऊया आणि मग जाऊया बीचवर. चला कंटिन्यू करा. मित्रांनो, समीर भाई, रणजित भाई आणि मयूर भाई, तर आम्ही चौघेजण आलो आहोत, लाईनला थांबलो आहोत. आणि बाकी सचिन दादा आणि गणेश हा कुठे गेले आणि दर्शन आहे का ना त्यांच्यासोबत? तुला काय पाहिजे? काय नाही, काय त्याला पण काय नको, डाएटवाला माणूस आहे हा, कारण त्याला डाएट नाही भेटला ना, त्यामुळे तो आज गप आहे. पण गर्दी खूप आहे, सकाळ किती असणार ते माहीत नाही, पण खूप गर्दी असणार आहे एवढं माहीत आहे आम्हाला, म्हणून आता दर्शन घेऊया. मित्रांनो, प्रसाद पण आहे. टायमिंग काहीतरी 8:15 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे आणि 9ला मंदिर बंद होतो. तर म्हटलं टाइम आहे तर दर्शन घेऊया. पण आमचे जे तीन जे आहेत ना, सचिन दादा, दर्शन आणि गणेश, ते काय कॉल पण नाही लागत आणि कुठे गेले ते पण माहीत नाही. चला बीचवर गेले असतील ते. ही लाईन हे मागं पण किती आहे बघ. मित्रांनो, कॅमेरा ऑफ होईल आता, तर भेटू आपण. मोरया मोरया जय.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि हे चौघेजण एकच मयूरभाईचा व्लॉग्स आहे. तर थोडे फोटोशूट झालेच पाहिजेत आल्यासारखे.
घालू पैसे.
तर चला मित्रांनो, दर्शन, फोटो, व्हिडिओ सर्व झालेलं आहे आमचं. आता निघत आहोत, काहीतरी खायचं बघूया आणि निघूया आपण.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
या या या, आरती आहे. प्रकारे आरती झालेली आहे आणि मी आता कुठे जायचं आता?
जेवायला.
जेवायला बीचवर.
जेवून येऊ.
ते कुठे?
तिकडे जाऊ आरामात.
ते पशारे, ते काय आम्हाला भेटले नाही. तर आता जेवायचं बोलतात, तर बघूया कसं होतंय. चला जेवून येऊ, जेवून येऊ, तर जेवून येऊ.
The next day.
सुप्रभात मित्रांनो. तर आम्ही आता प्रसाद वगैरे सर्व आणलेला आहे आणि आता जाणार आहोत बीचवर. तर बाकी मंडळी बीचवर गेलेली आहेत. तर आता बीचवर एन्जॉयमेंट काय आहे ती करूया आणि मग प्रसाद भरपूर घेतला आहे. दर्शन भाई गेला आहे आणि मग जाऊया बीचवर. चला, पूर्ण रात्र काय 8 वाजेपर्यंत बीच चालू होता, त्याच्यानंतर बंद झाला. त्यामुळे रूममध्ये जाऊन मस्त की निवांत झोपलो आणि आता जाऊया बीचवर. एन्जॉयमेंट झाल्यानंतर आरेवारे बीचवर जाऊ तिथे आणि मग तिथून घरी. तर कंटिन्यू करा आपल्या व्लॉगला. धबाक धुबू प्रसाद घेऊन असं इथं वाटायला पाहिजे ना. तर दर्शन रात्रीच घेतलंय.
सोबत पण आहे दर्शन.
दर्शन, अरे हो, दर्शन सोबत पण आहे आणि गर्दी पण खूप आहे. एवढी गर्दी आहे की यांना गावसायचं कुठे हे विचार चालल्यात. तर झूम करून बघू जरा. दिसले का? नाही दिसले.
घुसलं आतमध्ये.
आतमध्ये गेले. इथे वाटत मला. हे बघ, येते का? ब्लॅक टी शर्ट आहे ना? हे बघ, हे बघ, हे का हे?
तर मित्रांनो, आम्ही मारणार आहोत आता भवरा राईड.
जो चक्री घुमाई रोड रोलर जगह पे घर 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 ये घर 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 घर.
तर कसा आहे बघूया. यो बसलाय केल्यावर, म्हणजे बनाना राईड वर असा यू.
अरे पण रणजित, तुला हा पाहिजे का? जॅकेट घाला झालं पटापट.
गार वाटतंय.
चला जॅकेट घालतो गाईस.
दर्शन, अरे तू हा ते पण आहे. तर मित्रांनो,
बोल बोल.
हे बघा काय केलं आल्यावर का काहीतरी रिस्क घेतली पाहिजे. तिकडं डुबून मेलो तरी चालेल, पण सालटी तर गेली नाही पाहिजे. कसं इकडं बघा की आमचे जिम कोच.
Gym coach.
हे बिल्डर बाय बिल्डर खर्च
हे कसला का चष्मा बघितला का चष्मा? आयो माय, I, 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 I.
ये काय काय इकडे इकडे आयो, घाबरला याची छाती नुसती धड
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए ना.
धड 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 धड. इकडे हवा मारून मारून दमला बाई.
भारी हवा मारत, गाडीला घ्यायला लागेल.
छूने जा रहे हैं हम. Leader leader.
ए बाई, एकच फेरी.
बाद झाली, आम्ही बोलो बस.
तो पाडला, मयूर पाडला.
बेकार रे बेकार.
भवरा ना.
एवढा लागलेला आतमध्ये, एवढं लाल झालं, एवढं गज धरून ठेवलं.
ए, काय कसं वाटला?
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
नको. ए, रजत! ए, च्या गावात. ए पण काय रे, 200 रुपये घेतले ना एकच राऊंड.
एक माणसं 200 का
पडली पडली, एक पडली.
बसून नका म्हणते दादा.
काय खास करायची गरज होती का पण?
त्या काकींची छाती धड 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 करत होती.
हे बेकार पडली रे, वाईट पडली वाईट.
परत एक राईड आहे मित्रांनो, तर बघूया यांची राईड कशी जाते, कारण तिकडे काकी काकी धाडधूड धाडधूड करायला लागली.
यांच्यातलं कोण बेट लावायची, त्यांच्यातलं कोण उडणार आहे?
काकी बोलते परत नाही येणार.
हे बाय, परत बसणारच नाही म्हणते काकी. बाबा बेकार काय बहुत मजा आले, देखने में जो मजा है वो किधर नहीं है.
बात तो सही है।
आता बेट लावायची, यांच्यातलं कोण उडणार आहे?
हा, चल चल. कोण कोण माहित आहे का? तेव्हा त्या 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 काकी हे बी ती त्या साईडची निल्यावाले.
निल्या निल्या.
हा हा ठीक आहे, बघूया बघूया.
हा, 100% उडणार.
ये ती लय ती ती
जॅकेट निघाला, जॅकेट निघतो रे.
कशावरती? आता उठा.
दोन तरी होतील, दोन ते पण हातात नाही नेलं त्याने, हातात नाही नेला.
स्लो झाला, स्लो झाला त्यांनी, स्लो केली रे. रे डेंजर रे.
डेंजर अरे बेकार
ए भवरा भवरा आहे बना का?
डेंजर आहे, लय वाईट.
वाईट आहे या, वाईट आहे.
नाही नाही नाही, टाईट पकडलाय, टाईट पकडलाय.
झटका दिलाच नाही त्याने,
आधी पडले होते ना, त्याच्यामुळे जरा त्यांनी 5 तासांनी
झटका नाही ना दिला.
त्याच्यामुळे स्लो केला.
केला.
Cancel cancel cancel.
Portrait का पोर्ट्रेट?
चलो इसका फोटो निकालते और जाते हम. अशा प्रकारे मित्रांनो रूम खाली केलेले आहे आम्ही आणि आता निघत आहोत. आता इथून निघत आहोत. आरे वारे बीचवर थोडे फोटो व्हिडिओ नक्कीच करू.
फोटो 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 व्हिडिओ होतील आता.
आणि समीर दादा शेठ, आपले रणजित शेठ फोटो काढायला बोलतात.
समीर दादा शेठ.
आपले गणू थोडे नाराज दिसतात.
हे बघा बघा फुगलेत ते. तर चला निघूया. दादा झालं का तुला फोटो काढूया त्याचा? दादा चमकतोय, विषयच नाही.
मयूर ये.
चला मी कसं दिसतोय? ओके ना? चला हा कसं दिसतोय? एकदम ब्रँड. तर आम्ही आलेलो आता गणपतीपुळे मंदिर, गणपती बाप्पाचं, आणि इकडे बीच आहे. तर फोटोशूट वगैरे काढून झालेला आहे आणि आता इथून निघत आहोत. आता आरे वारे बीचला भेटू डायरेक्ट. बाकी फोटोशूट मयूरभाई, रणजितभाई फोटोशूट चालू आहेत. बाकी दोघे जण पुढे गेलेत.
आता काय, आता हात पडायलाच लागतील.
असं की आरामात बसलं, कसलं टेन्शन. दर्शन भाई तुला कसं वाटतंय?
झालो मेलो असं वाटतं.
खतरनाक. इथं बसले पण एवढी फिलिंग लय खतरनाक आहे.
पुढे आलोच म्हटलं हात सुटलं तर गेलो काय बाहेर.
मागे त्यांचे बाबा काय चालू आहे ते आम्हाला तसं तसं घरून आणलंय, त्याला परत घरीच नेऊ आम्ही.
ह्यो बाटला वाका भरून आणलाय तसा तसा.
कसला पीक हित असेल सुकलं. लय वरती होत.
हे पण ती चक्री चक्री खतरनाक होती.
हे ती बाई कसली उडली त्या पाण्यावर, काय समुद्रातच पडली ना काय
चक्री नाही.
आई उडली ना.
कसलं होता बाबा,
वाटायसाठी बोलते परत
दिसली नाही आम्हाला, पाण्यात पडली तेव्हा दिसली.
खतरनाक.
हा, फेकली तिला डायरेक्ट.
बघ बॅकग्राऊंड पडतोय नुसता माझा.
भारी आहे, भारी आहे ते. रील रील
कर कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
काय
धरू का, धरू? हा धरू. मला नाही, याला दे.
एक एक नारळ पाणी प्यायला बघा काम मध्ये.
आता आमची कशी गावाकडे
नाही,
टोपी कशी रे?
जवळ जवळ आहे.
तुला वाटतो लांब, पण जवळ आहे अंतर.
हो ना.
आमच्या बस स्टॉप पासून खूप जवळ आहे अंजप. तर तिकडून फिरून जातो ना अंजपला आपण, म्हणून तो लांब
एलिझाबेथ
कशी दिसते ना
वाटतो.
हा ओके.
तसं लय जवळ आहे.
एलिझाबेथ?
म्हणजे असं तू बस स्टॉप वर उभा राहिला ना तर त्यांची घरं दिसतील.
हा काय बोलतो,
हे गाइस, हम जा रहे हैं आरे वारे बीच.
जंगल असं संपला तिथं जिथून बैल सोडतो ना तिथंच त्यांची घरं.
लगेच आहे म्हणजे.
You you
13,000.
ये ये.
झापूक झुपूक झापूक झुपूक गोली गत.
वार कोणता आहे?
माहिती काय, पण मी आता बघितलंच नाही ना बरंच झालं.
बुधवार आहे, बुधवार.
चला आरे वारे बीचला भेटूया.
रविवारी चांगले दिवस
काय इकडे फक्त हिरवलच हिरवल आहे.
तो अर्धा टाक नाही.
अजून काय पाहिजे का?
स्वस्त असतील वाटतं या विटा.
अरे कमी आहे, खूप कमी आहे.
कंटाळली सर्व कंटाळलेत, मी पण कंटाळलोय.
त्याच्या जागेतच
कारण जिसके पास है
अरे खाणे पण एकदाच असतं.
पैसा वही इधर टिकेगा.
नहीं, जिसके पास है गाड़ी वही है खिलाड़ी. हमारा गणेश भाई ड्राइवर ओके है तो
ओके ओके
पण गणेश भाई
ओके गाड़ी चालवतो एकदम. बीच बॉस यश.
यस यस, नारळ बिर्याणी खाऊ, नारळ.
अब हम आ गए आरे वारे बीच.
बीच हो, बीच वालो बीच लय भारी आहे का इकडे बीच.
खतरनाक रे.
आम्ही पोहोचलेलो आरे वारे बीचला. चला.
या या या,
तर आता
ए हे बघ
नारळ
मित्रांनो आरे वारे बीच वर जाऊया आपण.
भूमी टोपी तुझी.
नारळ नारळ.
पोचलो आहोत आता जस्ट नाव.
अजून पुढे दाखवतोय, पुढे दाखवतोय.
चला चालत जाऊ ना इथं.
अरे वा.
आपली पाय पण आहेत, गाडीच आहे असं नाही, पाय पण आहे.
ठेव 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 ठेव, पोहोचलो नंतर करतो.
चला आरे वारे बीच कसा आहे तुम्ही बघूया. चला खतरनाक ना, जन्नत.
जन्नत आहे.
ओ व्ह्यू मित्रांनो, व्ह्यू पहा.
खालती पण झालं ना ते काय
ते काय खाली पण पाणीच पाणी. मयूर ब्लॉगर हे दादा, मी इकडे कॉल बोलतात, तिकडे रणजित, तिकडे गणू फोटो काढतात.
पोचत नाही एवढा.
पण वारा खूप सुटलेला आहे, खतरनाक मजा आली.
नाही तर एक काम कर ना, प्रवीणला ओळखतो ना? प्रवीणला ओळखतो ना?
अशा स्पॉटला आहे ना, मी दिवसभर बसू शकतो.
प्रवीणचा नंबर पाठवतो बघ तुला.
हेच तर सुख आहे खतर, शांत शांत.
बघ ना किती शांत आहे.
दुकानातला काय घ्यायचं?
कसला पेतोय तो, त्याचं काय चाललंय तिकडे, फोटो काढतोय. खतरनाक. आपला रणजित भाई खा बघ,
मला चालतं ना, आम्ही इथे चालतो.
हा, तुम्ही पूर्ण काढला.
खतरनाक. चला नारळ पाणी, नारळ पाणी.
म्हणजे ते पूर्ण आम्हाला नाही खाता येणार असं ना.
मग म्हणून राहिलं ना मी काढते.
Thank you.
ठीक आहे.
साईडला वर डाग पडले तर जाणार नाही.
हा हा हा, नाही नको.
ये
मित्रांनो, छान अशा प्रकारे आता नारळ पाणी पिलेलं आहे आपण. आणि आपल्या काकी, काकी नाव काय तुमचं? काकींनी मस्त आपल्याला आता नारळातल्या मस्त खोबऱ्या काढून दिलेल्या आहे. आता खाऊया आता नक्की. दादा तुम्ही आले तर इथे नक्की या.
मस्त आहे.
नक्की.
कोकण आहे.
ते आज पूर्ण दिवस दिसले नाही कारण ते जरा बिझी होते.
हा, आणि आता आले, आता जरा ती नारळ पाण्याची ताकद आली ना आता.
आणि आता तेच बघा ना त्याच्या ये बाय बघितलं नारळाची पावर आहे का ती?
हे घे
अरे बाबा, याच्या नारळातून मला वाटतं नारळ किती असेल, ते नारळ बसला वाटत.
कसलं मोठा नारळ खतरनाक.
धर बेटा. सोनू साईडला हो बेटा. कोयती बिती सट्ट.
उदाहरण उदाहरण आपल्या समोर आहे.
चलो ये हुआ नारळ मलाई, दिस मलाई ये खा रे खतरनाक.
ब्युटिफुल मला या.
ये कशी वा ऑसम. दर्शन तुला त्यांनी पाण्यावाला घातलाय दादा, सांगेल चव सांग.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आरे वारे बीच पाहून झालेला आहे आणि आता आम्ही निघलो आहोत. ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Subscribe.
Subscribe, what is it?
Subscribe.
ये ब्रो, मिलते जभी मिलेंगे तभी. पोचलेलो आहोत. 10 तास लागले आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी आणि आपली जी वॅगन गेलेले आहेत आणि इकडे सर्व चेकिंग ते एक पडलं बघ. तर मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड करूया.
काय?
प्रवास थोडा गडबडीचा झाला आणि खूप दमलेत, खूप दमलेत, म्हणजे झिंगलेत तसे का सर्व.
हे आवाज कसा काय लागला माझा?
आणि चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.